पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाच्या दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या विधान परिषद निवडणुकीसाठी पंढरपूर येथील Shri Vitthal educational and research इन्स्टिट्यूटचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे सर इच्छुक आहेत. त्यांनी शिक्षक मतदारसंघात सुमारे चाळीस हजार मतदार नोंदणी प्रक्रिया होण्यासाठी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर व सोलापूर या पाचही जिल्ह्यात सर्वत्र शाळा व कॉलेजमध्ये संपर्क यंत्रणा राबवली आहे. मतदार नोंदणीसाठी डॉक्टर बब्रुवाहन पांडुरंग रोंगे सर यांनी केलेल्या कामाची पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाच्या बाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर बब्रुवाहन पांडुरंग रोंगे. मी V J T I Mumbai येथून इंजिनिअरिंगची पदवी घेतल्यानंतर I I T Mumbai येथे एम टेक केलं व त्यानंतर सोलापूरला इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षक म्हणून सेवेस सुरुवात केली. ती सेवा करत असताना डोक्यात एक विचार घेऊन मुंबई सोडून सोलापूरला आलो होतो की इकडे येऊन काहीतरी करायचं. सतत विचार करता करता एके दिवशी डोक्यामध्ये असा फ्लॅश पडला की सोलापूर जिल्हा लोकसंख्येनं त्यावेळच्या शिवाजी विद्यापीठामध्ये सगळ्यात मोठा जिल्हा होता आणि त्याच्यामध्ये एकच इंजिनिअरिंग कॉलेज होतं, ते पण सोलापूर शहरामध्ये होतं. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये तंत्रशिक्षणामध्ये मोठी पोकळी होती. मग ती पोकळी भरून आपण काढायचा प्रयत्न करायला काय हरकत आहे असा स्वतःला प्रश्न केला, स्वतःच उत्तर दिलं, प्रयत्न करू, पुढं जाऊ. आणि मग प्रचंड इच्छाशक्तीला प्रचंड कष्टाची साथ आणि त्या माध्यमातून सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला घरातील पहिला व माझ्या जनरेशनचा एकमेव शिकलेला मी, अशी कौटुंबिक पार्श्वभूमी असताना आणि ज्यावेळेस मी इंजिनिअरिंग कॉलेज काढायचं स्वप्न पाहिलं त्यावेळेस माझा पगार दहा हजाराच्या आत होता. अशी परिस्थिती असताना मी प्रयत्नाला सुरुवात केली. श्री विठ्ठलाच्या कृपेनं सर्व गोष्टी जुळून आल्या आणि Shri Vitthal education and research institute, त्याला स्वेरी असं म्हटलं जातं, या स्वेरीची स्थापना झाली आणि त्या स्वेरीच्या माध्यमातून पंढरपूर शेजारी गोपाळपूरला, गोपाळपूरच्या त्यावेळच्या माळरानावरती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एका तेरा हजार स्क्वेअर फुटाच्या पत्र्याच्या शेडमधून एकशे साठ विद्यार्थी व आठ शिक्षकांसह डिग्री इंजिनिअरिंग कॉलेजला सुरुवात झाली.
बघता बघता पसारा वाढत गेला. आज एकेकाळच्या त्या गोपाळपूरच्या माळरानाचं शैक्षणिक नंदनवनामध्ये रूपांतर झालेलं आहे. सत्तावीस एकराच्या या कॅम्पसमध्ये एकाचे पाच कॉलेजेस झालेले आहेत. यावर्षी पाचवं लॉ कॉलेज इथं सुरू झालेलं आहे. विद्यार्थी संख्या एकशे साठवरून साडेपाच हजाराच्या घरात गेलेली आहे. शिक्षकांची संख्या आठवरून पावणे तीनशेच्या घरात गेलेली आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षणाकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे याचा विचार करून दुसऱ्या एका संस्थेची स्थापना केली, Shri Vitthal Institute of Progressive Education. आणि त्या संस्थेच्या माध्यमातून पंढरपूर शेजारीच C B S E affiliated Lotus English School या नावानं शाळा सुरू केली, ज्युनियर कॉलेज सुरू केलं, B C A B C S महाविद्यालय सुरू केलं. तिथंही आता साधारण सतराशेच्या आसपास विद्यार्थी शिकत आहेत आणि एकूण कर्मचाऱ्यांची संख्या शंभरपेक्षा जास्त आहे. अलीकडच्याच काळामध्ये सोलापूरला एक स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान नावाची संस्था, जी स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या नावानं डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉलेज चालवायची, ती संस्था आपल्याकडं आली आणि दोन हजार पंचवीसपासून तिथं डिप्लोमा इंजिनिअरिंगबरोबरच आपण डिग्री इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट आणि एम सी ए हे अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत. शिक्षक म्हणून आयुष्याला सुरुवात केलेली असताना विद्यापीठाच्या विविध प्रा प्राधिकरणावरती, जसे अकॅडमिक काउन्सिल असेल, सिनेट असेल, मॅनेजमेंट काउन्सिल असेल, मला काम करण्याची संधी मिळाली. वीस वर्ष विद्यापीठाच्या प्रशासनामध्ये त्या विविध प्रा प्राधिकरणावरती काम करत असताना विद्यापीठाचे जे स्टेक होल्डर्स आहेत, मग त्यामध्ये मुख्यत्वे करून विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, प्राचार्य असतील, यांच्या समस्या काय आहेत हे जवळून पाहायला मिळालं आणि अनुभवायला मिळालं आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करायची संधी मिळाली. बऱ्याच समस्या सोडवण्यात यश आलं. हे करत असताना डोक्यात विचार आला, आपण शिक्षक आणि संबंधित घटकांसाठी एवढं गेली वीस वर्ष काम करतोय, जवळजवळ पंचवीस वर्ष झाली मला त्याच्यामध्ये काम करत असताना, मग आपण या शिक्षकांच्या समस्या एक विचारात घेत असताना अगदी प्राथमिक शिक्षकापासून ते मग वरिष्ठ महाविद्यालय असतील, व्यावसायिक महाविद्यालय असतील आमच्या इंजिनिअरिंगसारखे, अशा महाविद्यालयातील आणि शाळातील शिक्षकांच्या समस्यांचा पण अभ्यास करता आला आणि त्या सोडवण्यासाठी अगदी कृतिशील, कार्यशील राहता आलं. मग हा अनुभव पाठीशी असताना आणखीन एखादा चांगला प्लॅटफॉर्म जर आपल्याला मिळाला तर आणखीन जादा जोरानं ह्या घटकांसाठी आपल्याला काम करता येईल अशी एक विचार मनात आला आणि ह्या निर्णय घेतला की आपण येत्या दोन हजार सव्वीस साली होणाऱ्या पुणे विभागीय शिक्षक मतदारसंघासाठी उभं राहावं. गेले साधारण दोन वर्ष ह्या अनुषंगानं कार्यरत झालो. पुणे विभागीय शिक्षक मतदारसंघामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. या पाच जिल्ह्यामध्ये खरं तर मला शिवाजी विद्यापीठामध्ये पाच वर्ष मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर म्हणून काम करायची संधी मिळाली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये दहा वर्ष मॅनेजमेंट काउन्सिल मेंबर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे हे समस्या आणि त्यांचं आकलन आणि सोडवण्याचे उपाय अशा पद्धतीचे एक वैचारिक बैठक तयार झाली. ह्या बैठकीचा वापर चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी एक नेटवर्क पण तयार झालं. शिवाजी विद्यापीठ असेल, सोलापूर विद्यापीठ असेल, पुणे विद्यापीठ असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना लोक जोडत गेले, जोडले गेलो आणि ह्या अनुभवाचा वापर, उपयोग चांगल्या पद्धतीने व्हावा अशी मित्रमंडळीची एक माझ्या विचाराला एक सपोर्ट मिळाला, जोड मिळाली आणि फिरत राहिलो. शिक्षकांच्या, सहकाऱ्यांच्या, मित्रांच्या भेटी घेत राहिलो आणि कामाला सुरुवात केली. आज मितीस शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणीच्या बाबतीत सांगायचं झालं तर पाचही जिल्ह्यातून शिक्षकांची नोंदणी आपल्या यंत्रणेमार्फत झालेली आहे, माझ्यामार्फत झालेली आहे आणि प्रतिसाद फार चांगल्या पद्धतीने मिळत आहे. नुसते नोंदणीच आपण करण्यामध्ये पुढाकार घेतला असं नाही, तर तिथल्या शिक्षकांशी, मुख्याध्यापक असतील, प्राचार्य असतील, यांच्याशी हितगुज साधत असताना लक्षात आलं की आपली नाळ या शिक्षकांशी जोडली जाते आणि आपल्याबद्दल एक आपुलकीची भावना या शिक्षक वर्गामध्ये निर्माण होते आहे आणि त्यांच्याकडून आणखीन जादाचं एक सपोर्ट मिळतो, एक प्रेरणा मिळते. सर, रोंगे सर, तुम्ही पुढं चला, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत. ह्या बळाच्या जोरावरती शिक्षक मतदारसंघातून उभारण्यासाठी मी इच्छुक झालेलो आहे, इच्छुक आहे आणि मला खात्री आहे या शिक्षक सहकाऱ्यांच्या पाठबळावरती चांगल्या पद्धतीचं मी काम करू शकेन.